सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
तर वाढलेलीच आहे आणि ती असं काही नाही नेत्यांमुळं वाढते असं नाही, जनसामान्य कोणाबरोबर याच्यामुळं वाढते. आम्ही काँग्रेस म्हणून संपूर्ण राज्याचा जवळपास दौरा आमचा झालेला आहे आणि आम्हाला असं दिसतं की प्रचंड प्रतिसाद जनसामान्यातून, युवकांमधून हा आम्हाला काँग्रेसला मिळत असताना दिसतोय. महाविकास आघाडीच्या पाठीशी लोक असताना दिसत आहेत. ही तर परिस्थितीच आहे. त्यामुळं आवक तर सगळ्या राज्यातून काँग्रेसकडं आणि महाविकास आघाडीकडं लोक येऊ इच्छित आहेत, ही वस्तुस्थिती आहे. सोडून गेले पुन्हा येण्याचा प्रयत्न त्यांचे बऱ्याच लोकांनी चाललेले, यांच्या बाबतीत मला माहीत नाही.
पिचड पिता पुत्र जर पुन्हा परतत असतील महाविकास आघाडीत तर काय भूमिका राहील महाविकास आघाडी?
नाही, मला काही भूमिका वेगळी घेण्याचं अजून ती जागा वाटपामध्ये कोणाकडे आहे ती काही निश्चित झालेली नाही. काँग्रेससुद्धा मागणी अकोलेच्या जागेचं करत आहे. जागा वाटप झाल्यानंतर जास्त पक्ष जास्त निर्णय घेईल.
एकीकडे तुमची या नावाची मुख्यमंत्री पदासाठी चर्चा राज्यभरातून होते, मागणी होते आणि दुसरीकडे तुमच्याच मतदारसंघात तुमची कन्या जयश्री गेल्या 5 वर्षापासून अथक परिश्रम करते, जनसंपर्कात आहे. तिला उमेदवारी मिळेल की नाही, की मुख्यमंत्री पदाच्या चर्चेमुळे तिला थांबावं लागेल?
<laughs> नाही, असं एक याच्या बाबतीत निर्णय योग्य वेळी घेऊ आम्ही. काय घेण्याचा आता ती मुलगी फिरते आहे, काम करते आहे, तर असं आहे की जनतेने शेवटी स्वतःच्या बळावर आलं पाहिजे राजकारणात, लोकांनी स्वीकारलं पाहिजे आणि त्यानंतर आलं पाहिजे असं असतं म्हणून. आणि ठीक आहे, आवड आहे लोकांमध्ये काम करण्याची म्हणून ती काम करते आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतले जातील. आणि असं यामध्ये पुन्हा एकदा सांगतो की ते वादाचा विषय करण्याचं कारण नाही. महाविकास आघाडी म्हणूनच मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होईल, आम्ही एकत्र बसून निर्णय होईल.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.